प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आमचं सेम असतं. हो, प्रेम कधी कुठे कोणासोबत होईल याचा काही नेम नाही. हल्लीच नाही तर पूर्वीही घरातून परवानगी नाही मिळाली तर प्रेमवेडे पळून जाऊन लग्न करायचे. आपलंही लग्न इतरांप्रमाणे थाटात व्हायला हवं होतं, ही सल काहींच्या मनात नेहमीच असते. मात्र आता एका जोडप्याला चौसष्ट वर्षानंतर लग्नाचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळाली आहे. गुजरातमधील हर्षद आणि मृणू अशी या जोडप्यांची नावं आहे. शाळेत हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले होते. तेव्हा दोघेही एकमेकांना पत्र पाठवून त्यांच्या भावना व्यक्त करायचे. पण त्यांच्या प्रेमात धर्माची भिंत आडवी येत होती. त्यांच्या लग्नाला तीव्र विरोध झाला. त्या काळात प्रेम विवाहही खूप कमी प्रमाणात व्हायचे. पण जेव्हा मृणू यांच्या कुटुंबियाने त्यांच्या लग्नाला नकार दिला तेव्हा त्यांनी एक धाडसी निर्णय घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या मैत्रिणीकडे एक चिठ्ठी पाठवली आणि त्यामध्ये मी परत येणार नाही असंही लिहिलं होतं आणि ती चिठ्ठी घरच्यांपर्यंत पोहोचवली. चौसष्ट वर्षांपूर्वी त्या दोघांनीही घर सोडून पळून जाण्याचं ठरवलं. एकोणीसशे एकसष्ट साली झालेलं त्यांचं लग्न अत्यंत कमी खर्चात पार पडलं. जास्तीचे विधी झाले नाहीत आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठीही त्यांच्या कुटुंबातील कोणीच उपस्थित नव्हतं. लग्नाला संमती नसताना आणि इतर अनेक अडचणींचा सामना करत त्या दोघांनीही आयुष्य उभं केलं आणि संसार थाटला. त्यांनी त्यांचं नवीन कुटुंब घडवलं आणि आनंदाने आयुष्य जगले. चौसष्ट वर्षानंतर त्यांची मुले आणि नातवंडांनी त्यांच्या स्वप्नातलं लग्न सोहळा सत्यात उतरवण्याचा निर्णय घेतला. या व्हायरल व्हिडिओमध्ये अत्यंत सुंदरपणे त्यांचा हा प्रवास मांडण्यात आलाय. व्हिडिओत त्यांच्या भेटीपासून ते लग्नापर्यंतचे सर्व फोटो आहेत, जे पाहताना खूपच भावूक व्हायला होतं. तर या जोडप्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.